Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सातत्याने शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी शिवसेना सातत्याने प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँकांकडून नाकारण्यात येत असलेल्या पीक कर्जांसंबंधी बँकांची शाळा हा उपक्रम घेऊन बँकात धडक देऊन जाब विचारण्यात आलाय. जालना येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे पदाधिकारी प्रचंड घोषणाबाजी करत जिल्हा अग्रणी महाराष्ट्र बँकेत धडकले. बँकेचे मुख्य व्यवस्थापक मंगेश केदार यांना शेतकऱ्यांना कर्ज का दिले जात नाही याबाबत प्रश्नांची सरबत्ती करून जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी जाब विचारला. जालना जिल्ह्याचे तेराशे कोटी रुपये कर्ज वाटपाचे उद्दिष्ट असताना आजपर्यंत सर्व बँकांनी मिळून चार लाख शेतकऱ्यांपैकी फक्त चाळीस हजार शेतकऱ्यांना केवळ तीनशे कोटी रुपये कर्जाचे वाटप केले आहे. तर आजही लाखो शेतकरी पीक कर्जापासून वंचित असल्याची गंभीर बाब बँकेच्या निदर्शनास आणून दिली. निवडणुकात सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना वेगवेगळे आश्वासने देण्यात येतात. योग्य वेळी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे मुख्यमंत्री वारंवार सांगत असल्याने शेतकऱ्यांनी कर्जाची फेड केली नाही तर दुसरीकडे बँका शेतकऱ्यांना कर्जाची फेड केली नसल्याचे कारण दाखवून पीक कर्ज नाकारत आहेत. एकीकडे शेतकऱ्यांना अन्नदाता म्हणायचं आणि या जगाच्या पोशिंद्या असणाऱ्या शेतकऱ्याला पीक कर्जासारख्या बाबतीत कात्रीत अडकून आत्महत्या करण्यास भाग पाडायचे अशा पद्धतीने षडयंत्र शासन करत असल्याचा गंभीर आरोपही जिल्हाप्रमुख अंबेकर यांनी यावेळी केला आहे. कर्जाची मागणी करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करून सर्वांना तात्काळ पीक कर्ज देण्यात यावे अशी मागणी अशी मागणी करत कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर कडक कारवाई करण्याची मागणीही जिल्हाप्रमुख अंबेकर यांनी केली आहे.
या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसल्या कारणानं शेतकरी अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि म्हणून आज आम्ही या जिल्ह्यातील सर्व बँकांची अग्रणी बँक महाराष्ट्र बँक या बँकेच्या व्यवस्थापक असलेल्या केदार यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना काही प्रश्न विचारले की मुळामध्ये जिल्ह्याचं टार्गेट जे आहे चौदाशे कोटी रुपयाचं खरीपाचं पीक कर्जाचं, प्रत्यक्षामध्ये फक्त तीनशे कोटी रुपयाचं आतापर्यंत पीक कर्ज वाटप करण्यात आलं आहे.
निवडणुकांच्या काळामध्ये सरकारने की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन दिलं होतं. आणि सरकारच्या या खोट्या आश्वासनावर विसंबून शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलं नाही आणि म्हणून कर्ज भरलं नाही या कारणास्तव आज बँका त्यांना नवीन कर्ज नाकारतायत. म्हणजे म्हणजे आपल्या देशामध्ये सावकारी पाशातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी बँकांची निर्मिती झाली, पण अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारण्यात येत असेल तर पर्यायानं त्यांना पुन्हा सावकारांकडे गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून सरकारने जो शब्द दिला होता, जे खोटं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू, शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज आम्ही माफ करू, पण या सरकारने दिलेले कोणतेही आश्वासनं आणि कुठलाही शब्द पाळलेला नाही. आणि म्हणून आज आपल्या जिल्ह्यातील शेतकरी हा देशोधडीला लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्वप्रथम बँकेला अनेक प्रश्न विचारले आणि यापुढं जर शेतकऱ्यांना फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्यांना, एक लक्षात घ्या किती गंभीर विषय आहे की पंचवीस टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के, पन्नास हजार आकडा आहे फक्त, फक्त पन्नास, खरं तर पन्नास म्हणजे तो पंचवीस टक्के नाही, तो दहा टक्केचे कर्ज मॅनेजरनी पंचवीस टक्के टक्के सांगितलं. पण मला असं वाटतं की हे अत्यंत जिल्ह्यातला हा पीक कर्जाचा गंभीर विषय आहे आणि जर हा तातडीनं हे कर्ज दिलं नाही तर शे शिवसेना या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक उग्र आंदोलन उभं करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.